हाय गाईज, कसे आहेत तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही पण मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या तुमच्या नवीन अशा माझ्या छान अशा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा विषय माझा असा आहे की डीप क्लिनिंग. आणि आता म्हटलं चला उन्हाळा चालू होणारच होतोच आहे, झालेलाच आहे. तर म्हटलं चला कूलर पण म्हणते चला मला क्लीन करा आणि स्टार्ट करा. तर मग काय कूलर केलं की कपाट म्हणतच होतं की मला पण करा. म्हटलं चला कपाट वगैरे मग सगळंच डीप क्लीन करायला घेतलं, बोर्ड वगैरे. तर मग सर्व काही अशा पद्धतीने. आणि रोजचं नुसतं भांडी आणि किचन गॅसओटा हेच क्लीन करणं नसतं, ह्या गोष्टी पण आठवड्यातून एकदा दोनदा क क्लीन करायलाच पाहिजे ह्या वस्तू वगैरे. तर मग कसं छान वाटतं आणि प्रसन्न पण वाटतं घराला पण, आणि आपल्याला बघायला पण छान वाटतं त्यांच्याकडे. मग आज माझा विषय असा होता की बरेच जण असं म्हणतात आणि ते म्हणणारे पण आपल्या जवळचेच असतात की काय गं तू घरीच आहे, शिकून काय उपयोग झाला वगैरे, असे बऱ्याच जणांचं म्हणणं असतं. पण आपण घरी आहोत फक्त असं नाही की आपण घरी आहोत म्हणून शिक्षणाचा उपयोग होत नाही किंवा काही नाही. हां, मी शिकलेली आहे, मी आज पण बाहेर पडली तर मला जॉब लागू शकतो आणि निश्चितच आहे. तर म्हणणारे म्हणतात की हां काय गं काही उपयोग नाही झाला तुझा शिकून वगैरे, घरीच आहे. घरीच आहे म्हणजे काय याचा अर्थ? आणि घरी आपण काहीतरी रिझन असतं त्याच्यासाठी असतो. आपल्याला मुलाबाळांना सांभाळायचं नसतं किंवा कोणाला फॅमिली बर्डन असतं त्याच्यामुळे, किंवा काही फॅमिली मेंबर निघू देत नाही. पण मला तर तसा काही प्रॉब्लेम नव्हता, फक्त आणि फक्त माझ्या मुलांसाठी मी घरी आहे. आणि हो, ते पण काही अयोग्य असं काही नाही. माझ आपण जर आपल्या मुलांना जन्म दिला तर त्यांचं पालनपोषण हे तितकंच महत्त्वाचं असतं आणि त्यांच्या चांगले संस्कार करणं तितकंच महत्त्वाचं. हां हां मान्य आहे, काही बायका करतात, जॉब देखील करतात, घर देखील सांभाळतात, पण असं प्रत्येकालाच पॉसिबल नाही होत प्रत्येक गोष्ट. म्हणून मी घरी आहे. आणि हो, घरी असणं आणि हां आपण अशिक्षित आहेत असं नाही होत ना. आपण हे आपल्या मुलांना शिकवतो, सर्व गोष्टी मॅनेज करतो, घरात तितकंच लक्ष पण द्यावं लागतं. आणि हो, माझी मुलगी तर इतकी लहान आहे की मी जरी ट्युशन घरी चालू केले तर ती इतकं पण समजदार नाही आहे की तिला हां आपल्याकडे मुलं आलेले आहे मम्मीकडे शिकायला तर आपण जरा शांत बसू वगैरे, अशातलं अशी अशी अजून तिला समज नाही आहे. ती खूप नासमज आहे अजून. आणि हो, मुलांचं बालपण परत येत नाही, हे दिवस परत येत नाही. माझं करिअर, मला अपडेट व्हायचं वगैरे ते सर्व काही मी करू शकते, ते माझ्या हातात आहे. पण माझं मुलांचं बालपण, त्यांचं ते छोटे छोटे क्षण मला अनुभवायचे होतेच. आणि जर मी इतका त्रास आपण प्रत्येक लेडीजला माहीत असेल, डिलेवरी म्हटलं म्हणजे किती जास्त त्रास होतो आणि ह्या त्रासातून जर आपण निघालेलो असतो, त्या मरणाच्या दारातून आपण परत आलेलो असतो, ते फक्त आणि आपल्या बाळाच्या तोंडाकडे बघितलं की आपल्या बाळा बाळाच्या चेहऱ्याकडे बघितलं की आपण प्रसन्न होऊन जातो, आपण म्हणजे सर्व काही दुःख विसरून जातो. त्या त्या बाळाच्या त्या छोटे छोटे क्षण, छोटे छोटे पल त्याच्यासोबत आपण जे घालवतो ते त्यात ते आनंद, तो आनंद जगण्यासाठी मी माझा जॉब, करिअर सर्व काही सोडून मी घरी बसली आहे. पण असा नाही त्याचा अर्थ की आपण शिकून काही करू नाही शकत. करतोय, हे सुद्धा एक शिक्षणातलाच भाग आहे, शिक्षणच आहे. आणि हो, ते इतके गोंडस असतात लहानपणीचे क्षण, ते परत येत नाही. म्हणून प्रत्येक गृहिणी घरी असते म्हणजे ती काही काहीतरी वेगळी आहे की हा ही बाहेर जॉब करू शकत नाही म्हणून तिच्यात काहीतरी वेग असं असं काहीही नसतं. आणि हो, दुसरा टॉपिक असा की मी यूट्यूबवर व्हिडिओ करते, तर आपले जवळचेच रिलेटिव्ज असतात किंवा आपले जवळचेच लोक असतात की हां आता ही पैसे कमवते, असा त्यांचा मोठा भ्रम, गैरसमज होऊन जातो आहे. आणि तो गैरसमज मुळात करूच नाही. आपण प्रयत्न केले तर यश नक्कीच मिळतं. आणि स्वामींना फक्त एकच आमची विनंती असते की आम्हाला पाठबळ द्या, आमच्या पंखांना बळ द्या की आम्ही अजून प्रयत्न करू आणि आम्हाला यश मिळेल, सक्सेस मिळेल. त्याच्यासाठीच सर्व काही चालू असतं. आणि हो, ते काय मी फावल्या वेळात करते. आणि हो, एका व्हिडिओ करण्यामागे खूप जास्त कष्ट पण असतात. एडिटिंग करणं दहा ते पंधरा मिनटं व्हिडिओ बघायला लागतात आणि ते खूप इझी वाटतं की हां कसाला हे काय daily routine आहे आणि हे क्लीन करते आहे आणि व्हिडिओ अपलोड करते. पण ते व्हिडिओ अपलोड करण्यामागे किती कष्ट असतात हे जो अपलोड करत असेल व्हिडिओ त्यालाच कळेल, बाकीच्यांना कळणार नाही. ते फक्त बोलण्याचं काम करतात. आणि हो, जगाची रीतच आहे. लोकांचं म्हणणं असतं की तुम्ही घोड्यावर पण बसू नका आणि पायीही चालू नका. आणि हे लोकं काही लांबचे नसतात, हे लोकं जवळचेच असतात. आणि ह्या गोष्टीसाठी व्हिडिओवर यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करणं हे मी माझ्या हजबंडची परमिशन घेतली की चला मला करायचं आहे, मी करते. आणि त्यांचा मला पूर्णतः सपोर्ट असतो, म्हणून मी कोणाला भीत नाही. आपण जे करतोय ते योग्यच करतो, काही वेळ नाही त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मला कशाची कोणाची भीती नाही वाटत आणि मी आनंदाने ते करते. आणि मी वेळेत वेळ काढून सर्व काही मॅनेज करते. माझा मुलगा जो की शाळेत जातो, सकाळी उठण्यापासून पाच वाजेला उठण्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत सर्व काही माझं चालतं. त्याच्यामध्ये ह्या व्हि व्हिडिओला टाईम देणं, एडिटिंग करणं वगैरे सर्व काही मी मॅनेज करते. आणि ते मी माझ्या स्वतःसाठी, माझ्या आनंदासाठी करते.
पण कसं असतं ना, इतर लोकांना कोणाची खुशी पण पाहिली जात नाही. हां, यूट्यूब हे एक माध्यम आहे, ते सर्वांसाठी खुले आहे. ते कोणाला बंधन नाही की तुम्ही नाही करू शकत. आपल्यामध्ये जितकी जशी कला असेल ती तुम्ही दाखवा, नो प्रॉब्लेम. प्रत्येकाला येतं काही ना काही, तर करायला काय हरकत असते. आणि हो, कोणी हात मागितला ना तर हातच द्या, पाय मागाय पाय मागे ओढायची खेचायचा प्रय प्रयत्न करू नका गाईज. खूप इतकं सांगणं आहे. आणि हो, ते लोकं काही लांबचे नसतात, आपले जवळचेच असतात आणि हळूहळू सर्व काही कळतं. आणि नंतर तेच लोकं आपल्याला हां चांगलं झालं, खूप छान अशातलीही हे सांग असंही सांगतात ते आपल्याला नंतर. पण कसं असतं, मोटिवेट करण्याचा प्रयत्न कोणी करत नाही. आपले आईवडील वगैरे, आपले फॅमिली मेंबर जवळचे खूप क्लोज, तेच सांगतात आपल्याला, ठीक आहे कर तू, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी, तेच सांगतात. पण बाकीचे लोकं काय असतात, नाव किंवा हां ठीक आहे, काय वेळ लागतो करायला, काय किती इझी आहे, तेव्हाच होऊन जातं, अशा असे सुद्धा लोकं असतात आपल्या आजूबाजूला. तर आणि हो, आपले मुलं लहान असणं, त्यांच्यासोबत ते छोटे छोटे क्षण जगणं आणि मला ह्या सर्व माझ्या पिऊच्या मेमरीज झाल्या, माझ्या अवनीशच्या झाल्या, त्या सर्व मेमरी मला यूट्यूबच्या माध्यमातून स्टोअर करायला भेटत आहे. अजून काय हवं? आणि त्या मी जेव्हा पण ते मुलं माझे मोठे होऊन जातील त्यावेळेस त्यांनासुद्धा बघायला मिळेल की किती आपण म्हणजे मज्जा मस्ती केलेली आहे. आप आपल्याला हे आहे की हां, आपण लहान होतो त्यावेळेस तर आपल्या आईपप्पाकडे मोबाईल न नव्हता, आपण मोठे झालो त्यावेळेस मोबाईल आला. तर मग आपल्याला आपल्या आईवडिलांना जे नाही करता आलं की हां आपल्या मुलांच्या मेमरी स्टोअर करू, पण आता आहे माध्यम उपलब्ध, तर काय हरकत आहे, प्रत्येकाने करायला पाहिजे. आणि हो, अर्निंग येईल तेव्हा येईल, प्रयत्न तर करणं सोडायचं नाही, प्रयत्न करत राहायचं. आणि हो, माझ्या अवनीशने खूप छान अशी ड्रॉइंग काढली होती ही स्पायडरमॅनची आणि मस्त छान अशी दरवाजाला चिपकवली. हे काय आहे, नॅरतो नॅरतो पण काढला तर बघा किती छान. आणि हो, मग आमच्या फॅमिलीमध्ये ड्रॉइंग म्हणजे कला ही त्यांच्या म्हणजे वंश आहे, म्हणजे त्यांच्या सगळ्यांना सगळ्यांना खूप छान ड्रॉइंग येते. माझे जेठ आहेत किंवा माझे मिस्टर आहेत, खूप सुंदर असे ड्रॉइंग काढतात ते. आणि दोघं बहीण भावाची बघा ही बॉन्डिंग, हे हे दिवस परत येत नाही. ही अशी बॉन्डिंग बघायला मिळणं म्हणजे खूप नशिबाची गोष्ट आहे. आणि ती स्वामींनी माझ्या आवडीनुसार माझ्या माझ्या इ माझी इच्छा पूर्ण केली की हां मला मुलगी हवी आहे आणि माझ मला मुलगी झाली. तो आनंद, तो दिवस, तो क्षण मी कधीच विसरू शकणार नाही.
तर अशा पद्धतीने आपण प्रत्येकाने जे आपल्याला येतं ते करायला हवं, असं काही नाही. आणि को लोकांकडे एकच मंत्र लक्षात घ्यायचा, लोकांकडे दुर्लक्ष करायचं आणि आपलं काम चालू ठेवायचं. हा हाच एक मार्ग अवलंबायचा आहे. तर अशा पद्धतीने आजचा खूप छान असा ब्लॉग आहे, तुम्ही पूर्ण बघा आणि तुम्हाला नक्की आवडेल. आणि आवडल्यास व्हिडिओ तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. अजून नवीन नवीन खूप सुंदर सुंदर व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. अशा पद्धतीने लोक आहेत आपल्या आजूबाजूला, तर नो टेन्शन, टेन डोक्याला शॉर्ट द्यायचा नाही, फक्त आपलं काम करत राहायचं आणि पुढे चालायचं. मागचा जगाचा विचार आता सोडायचा आणि आपण आपलं काम करत राहायचं. हे बघा माझी पिऊ किती किती गोड, म्हणजे तिचं रडणं, तिचं हसणं, तिने त्रास रात्रभर जागवलं तरी तो त्रास आप म्हणजे लहान मुलांचा तो त्रास आपल्याला आईवडिलांना तो जाणवत नाही. आपण हॅप्पीली आनंदाने तो सहज पार पाडतो आणि ते दिवस मला परत येणार पण नाही. आणि ती एकदाची मोठी झाली की तिला पण ते काही करणार नाही. आणि ती मोठी झाली की मला बाहेर पडता येणारच आहे, जॉब करता येणारच आहे. शिकलेलं शिक्षण काही वाया जात नाही, शिकलेलो आहोत त्याच्यामुळे आपण तर बाहेर जाणारच आहोत. अशा पद्धतीने माझा आजचा दिवस खूप छान गेला. आणि बघा ते कसे छान लपाछपी खेळत होते आणि भुवा करते खूप छान अशी, म्हणजे पहिला शब्द ती अशी छान मम्मा म्हणते, मम्मा मम्मा ए मम्मा, इतकी गोड आवाजात म्हणते. मी जमलं तर मी रेकॉर्ड करेल तिचा तो आवाज आणि तुमच्यापर्यंत पण पोचवेल. खूप सुंदर असा आवाज का देते ती मम्मा म्हणून. आणि हो, इथं तिला गोड प्रचंड आवडतं, गोड खायला प्रचंड आवडतं आणि ती गूळ असला किंवा लाडू असला वगैरे ते खूप आवडीने खाते. आणि इथं अवनीश अभ्यास करत होता तर ती वाटीमध्ये गूळ घेऊन आली, खाली चट चटईवर पण पाळत होती. परत ते थोडं, आणि लहान मुलांचं असतंच, कधी वाटीमध्ये प्लेटमध्ये दिलेलं ते खात नाही, ते खाली पाडतात आणि मग ते उचलून खातात. असं हे प्रत्येक लहान बाळांचं काम असतंच. आणि इथं पण छान, पण एक आहे की ती दादाला जास्त काही त्रास देत नव्हती आज अभ्यास करताना, नाही तर इतकी डिस्टर्ब करते की वही घेईल, कंपॉस घेईल, बॅगला हात लावेल, मग तो कंटाळतो आणि नाहीतर सांगतो मग हिला बाजूला घेऊन जा मम्मी, तेव्हाच मी अभ्यास करेल. पण आज जरा मूड आमच्या मॅडमचा खूप छान होता त्याच्यामुळे. आणि व्हिडिओ चालू असला की तिला कळतं की हो मम्मा काहीतरी चालू आहे आणि आपण, ती पण शांत बसते, इतका काही त्रास वगैरे देत नाही. आणि हो, तिला ते दात वगैरे थोडे येत होते म्हणून म्हटलं चल डेंटॉनिकच्या गोळ्या घे, आणि ती त्या पण ती आवडीने घेते, असं काही जास्त त्रास वगैरे देत नाही, औषध म्हणा किंवा गोळ्या वगैरे म्हणा.
आणि हो, अभ्यास अवनीश अवनीशचा अभ्यास पण खूप छान आहे, ड्रॉइंग पण खूप छान आहे, हँडरायटिंग तर असम असम खूपच छान असे हँडरायटिंग आहे आणि ड्रॉइंगमध्ये तर खूप मास्टर आहे. आणि त्याने ड्रॉइंग ज्या ज्या काढल्या आहेत त्या मी शेअर करेल थोड्या दिवसांनी त्याचे ते फोटोज. स्वामींची काढली आहे, परत शिवाजी महाराजांची वगैरे असे खूप छान ड्रॉइंग काढलेले आहेत त्याने. आणि हो, स्वतःहून अभ्यास करतो ही एक सर्वात मोठी चांगली गोष्ट आहे. असं नाही की मम्मी माझ्याजवळ बसेलच तेव्हाच मी अभ्यास करेल, अशातला त्याच्याकडे कुठलाच भाग नाही. तो स्वतः स्कूलमधून आल्याला जेवण केलं की अभ्यासाला बसतो. ही खूप छान गोष्ट आहे त्याच्यासाठी, माझ्यासाठी तर खूपच उत्तम. आणि मुलांचं लहानपणापासून ज्या गोष्टी घडतात होतात त्याच त्यांचा पाया बांधला जातो आणि त्याच्यावरच सर्व काही डिपेंड असतं पुढे. त्याला छोट्या छोट्या गोष्टी नाही समजल्या तर तो क्लिअर करतो, आपल्याला विचारतो. त्याच्यामुळे त्याच्या ह्या गोष्टी खूप छान मला आवडतात. आता पिऊ पुढे काय माहीत काय करते, कशी अभ्यास करते, कशी रायटिंग काढते तिलाच माहीत. आता तर तिला फार आवड आहे. आज मी अवनीची स डान्स क्लासची बॅग मी कपाटातून काढली, तर तिचं असं चालू होतं की चला मी स्कूलला चालली, अशी छान बॅग घालून फिरत होती पूर्ण घरात. अशा यासाठीच मी घरी राहते आणि घरी मुलांसोबत वेळ घालवते. आणि हो, बघा पुढे ती मस्त छान अशी बॅग घालून पा बॅग घालून स्कूलला जाते. अवनीत जसं जातो ना तसं ती बघते आणि त्या त्या पद्धतीने ती करायला बघत होती की हो मी जाते स्कूलला. ती बॅग आज दिवसभर तिने तिच्याजवळच ठेवली, सोडलीच नाही. म्हणजे घेतली की परत ओरडा सुरू तिचा. आणि हो, मग आज काय बुधवार होता, म्हटलं चला आज कधीचे सुके बोंबील आणले होते, सॉरी गाईज जे व्हेज असतील त्यांना, तर होते ते. आणि मिस्टरांना वगैरे सर् सर्वांना आवडते ही भाजी, त्याच्यामुळे म्हटलं चला करूया. आणि थोडी मला शॉर्टकटमध्ये तुमच्यासोबत शेअर करते. आणि आजचं बाजार असल्यामुळे तर फ्रेश असं होतं सर्व काही, त्याच्यामुळे टेस्टी लागतात ते. आणि हो, प्र तुम्ही कशा पद्धतीने ही भाजी बनवता ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा फ्रेंड्स. मी तर अशा पद्धतीने बनवते. साईडला गरम पाणी पण ठेवलेलं होतं आणि गरम पाणी भाजीमध्ये टाकलं की खूप टेस्ट छान येते आणि तेल पण चांगलं येतं भाजीला, त्याच्यामुळे. असा होता माझा आजचा दिवस आणि खूप छान. आणि ह्या भाजीसोबत भाकरी खूप छान लागते. हो, पोळी पण खातात पण भाकरी जास्त छान लागते, त्याच्यामुळे म्हटलं चला आज छान अशी बोंबीलची भाजी आणि भाकर बनवली आणि टेस्टी जेवण खूप छान. तर ब्लॉग कंटिन्यू करा गाईज, खूप सुंदर असा ब्लॉग आहे आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कदाचित काही लोक उद्या बघतील म्हणजे गुरुवारी, तर त्यांना असं गैरसमज नको व्हायला की आम्ही गुरुवारी आम्ही पण गुरुवारी सोमवारी वगैरे नाही खात, फक्त संडे आणि हो बुधवारी वगैरे अशा दिवशीमध्ये घेतो. आणि हो, मला भाकरी आईकडे होती तेव्हा मी काही काही स्वयंपाक बनवला नव्हता, म्हणजे लहान होती घरामध्ये, त्याच्यामुळे सर्व काही आई माझ्या हातात द्यायची आणि खूप लाडाची होती मी आईच्या, त्याच्यामुळे मला असं काही शिकायची आणि करायची कधी गरज वाटली नाही. आईने मला कधी म्हटलं नाही की तू कामं कर आणि असं कर तसं कर, काही नाही. कॉलेजला जायचं यायचं, छान आयतं जेवण मिळायचं, जेवण करायचं, टी व्ही बघायची, गप्पा गोष्टी, याच्यात अभ्यास, याच्यातच माझा दिवस जायचा. आणि नंतर वहिनी आली, वहिनी आली, अजून कामं कमी, म्हणजे कुठलंच असं काम मी केलं नाही मस्त. आणि सगळं मी सासरी आल्यावरच शिकली. आणि आता छान पण मला भाकरी कशी बनवता हे बिलकुल बनवता येत नव्हतं आणि बघा आता छान जमायला लागली, एकदम परफेक्ट असे नसेल कदाचित माझ्या मम्मीपेक्षा कमी जमते मला, इतकी बारीक वगैरे नाही जमत जशी
बाकीची वरती का तिच्या माहेरी गेली मग बड्डेला
हम्म.
जमते तशी, पण
आणि आज यात्रा बी तिथे.
तिथे यात्रा म्हणून तर गेली ती,
यायला लागले आणि
हम्म.
यात्रेसाठीच गेली ना, बड्डेला नाही गेली ती.
त्याचा वेगळा आनंद आहे आणि
आणि
सकाळची गेली वाटतं, आज सोडायला नाही गेली ती वाटतं ती.
खूप छान वाटतं आपण जेव्हा स्वतः सर्व काही
हा,
मग गेली होती मग
बनवतो. आता मी उत्तम कुक झालेली आहे असं मला वाटतं
मग काय घेऊन गेली ती पोरांना?
दुपारी
आलीच नाही वाटतं मग इकडे.
आणि सर्वांना कदाचित वाटत असेल.
परस्पर गेली असेल.
हम्म, त्यांच्याकडे बस.
तर गाईस आता tata, bye bye, see you, good night. Blog continue करा, बाय.